नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Nilesh Sarode यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मी संतोष काटे, उपसरपंच रांधे. रांधे हे गाव पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असून आळ्यापाट्यापासून एक 23 किलोमीटर आणि पारनेरपासून एक 27-28 किलोमीटर आहे. आता आपण जिथे उभे आहोत हा रांधे फाटा. जुन्या काळी याला वाघजाई फाटा म्हटलं जायचं आणि वाघजाई फाट्यापासून रांधे या गावाचं अंतर एक साधारण 2-3 किलोमीटर. आता आपण जिथे उभं आहे ती या रांधे गावची शिवकालीन एस आहे. या छत्रपतींच्या कालामध्ये घोड्याचा मोठा पागा असायचा आणि त्या घोडे पुरवण्याचं काम हे रांधा गाव करायचं आणि त्या काळापासून या गावाच्या इशीवरती गाडा लावलेला आहे. आणि या इशीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की फार मोठा घोड्यांचा पागा या परिसरामध्ये रांध्यामध्ये असायचा आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे पायदळाला घोडदळाला जे घोडे लागायचे ते पुरवण्याचं काम हे रांधा गाव करायचं. या रांधा गावामध्ये 12 बलुते 12 समाजाचे असंख्य समाजाचे लोक राहायचे आणि अशा ह्या रांधे गावामध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, आता आपण जिथे आलेलो आहे ते आपल्याला समोर दिसते ते रांधोबाईचं मंदिर. या गावाचं ग्रामदैवत आणि एक या गावाचं कुलदैवत. रांधोबाईच्या मंदिराबद्दल बोलायचं झालं तर रांधोबाईच्या प्रत्येक माणसाचं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर. असंख्य कुटुंब, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये या देवीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज हा नवरात्रीचा काळ चाललेला आहे. आरतीच्या काळात या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आरतीला असंख्य लोकांची गर्दी असते आणि देवीच्या नवरात्राच्या काळामध्ये प्रत्येक महिला वर्ग, पुरुष वर्ग या देवीच्या नवरात्राचा 9 दिवस उपवास पाळतात. त्यामध्ये इतर समाजाचे म्हणजे असंख्य समाजाचे लोक उपवास धरतात. त्यामध्ये मुस्लिम समाजाच्या महिलासुद्धा कडक पद्धतीने 9 दिवस या देवीचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास करतात. आणि अशा या देवीचा आपण बघत आहोत समोरचा मंदिराचं कलाकुसरीनं केलेलं रंगीबेरंगी काम आणि समोर दिसणारा सभामंडप मध्ये घट बसवला जातो आणि या घट बसवल्याच्या काळामध्ये 50 ते 60, 30 ते 40 महिला या मंदिरामध्ये 9 दिवस पूर्णतः इथं पूर्ण मुक्कामी असतात. 9 दिवस चप्पल घालत नाही, घराच्या उंबरा ओलांडत नाही. 9 दिवस पूर्ण वेळ देवीची सेवा करण्याचं काम हे पुरुष वर्ग महिला वर्ग करत असतात. आणि देवीचा जो समोर दिसती ती मूर्ती आपल्याला समोर दिसती, तिला मूर्ती आहे समोर, तिचा आकार ज्या पद्धतीनं बनवलेला आहे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. जुन्या काळी या गावामध्ये कासार समाजाचे लोक राहायचे आणि त्या कासार समाजाचे लोक बांगड्या बनवण्यासाठी एक लगदा करायचे, त्याला रंदा म्हणलं जायचं आणि तो रंदा या देवीच्या नावाला त्यामुळे रांधा हे रांधुबाई हे नाव पडलं आणि गावाला रांधे हे नाव पडलं. असं या गावचं वैशिष्ट्य आहे. रांधुबाईच्या मंदिराबद्दल बोलायचं झालं तर रांधुबाईच्या देवस्थानात रांधे गावामधले जे विस्थापित कुटुंब झाले जुन्या काळचे आणि जे लोक कायमस्वरूपी शहर आणि दुसऱ्या गावामध्ये रहिवासी झाले ते सुद्धा लोक आपल्या कुटुंबातील एखादा धार्मिक कार्यक्रम असेल किंवा आपल्या कुटुंबातील एखादा आनंदाचा कार्यक्रम असेल तर देवीच्या मूळ ठिकाणी म्हणजे रांधे या गावी येतात आणि गावात येऊन देवीची खण आणि नारळाची ओटी भरतात आणि देवीच्या सवासणी घालतात आणि मगच आपल्या कार्याला सुरुवात करतात. असे असंख्य कुटुंब वर्षातून एकदा तरी या रांधुबाईच्या चरणी पाया पडण्यासाठी येतात. असं हे रांधुबाईचं आमचं मंदिर आहे. 2011-12मध्ये पूर्ण गावांनी एकत्रित येऊन लोकवर्गणी आणि आमदार निधी यामधून हा भव्य असा सभा मंडप उभा केलेला आहे आणि देवीच्या मंदिरामध्ये जे आहे पूर्ण कलर काम केलेलं आहे. चांदीची पालखी आहे, इथं समोर दिसती ही चांदीची पालखी तुम्हाला दिसत आहे. ही पूर्ण लोकवर्गणीतून प्रत्येकाच्या श्रद्धास्थानातून लोकवर्गणी गोळा करून हे देवीचं पूर्ण काम होत असतं. आणि अशा ह्या मंदिरामध्ये देवीचे पुजारी शिंदे कुटुंबाकडे या पूजेचा मान आहे. ते कुटुंब या देवीची पूर्ण वर्षभराची आरती असेल, नवरात्राची आरती असेल, स्वच्छता असेल, वर्षभराचं काम हे शिंदे कुटुंब करतं. प्रत्येक कुटुंबाला या देवीच्या स्थानी मान आहे. श्रावणी 5 मंगळवार भरतात, त्यामध्ये पहिला मंगळवारामध्ये सर्व अडाणी इतर समाजाचे लोक, दुसरा मंगळवार असतो पाटील आवारी मंडळींचा, तिसरा मंगळवार असतो कारभारी आवारी मंडळींचा, चौथा मंगळवार असतो बाराबाईंचा आणि पाचवा मंगळवार असतो सर्वोदय कुटुंबाचा. अशा पद्धतीनं पूर्ण गावाला सामावून या देवीची पूजा आणि मान सन्मान केला जातो. अशा ह्या रांधोबाईच्या आपण मंदिरापाशी आता पूर्ण परिसर पाहतात. एकदम डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं हे गाव आहे आणि अशा ह्या गावाच्या शेजारून जाणारी ही एक नदी आहे. अशा या पद्धतीचं गाव जुन्या कालचा या गावाला फार मोठा इतिहास आहे. आणि अशा गावामध्ये आपण सर्व परिसर बघता या रांधोबाईच्या मंदिरात आज 9 दिवसाचा दसऱ्याचा एक सोहळा असतो. त्या सोहळ्यामध्ये एक पालखीची मिरवणूक निघते. ती पालखीची मिरवणूक इथून 1 किलोमीटर असणाऱ्या खंडोबा मंदिरापर्यंत जाते. तिथे जाऊन खंडोबाची आरती करून पालखी परत मंदिरामध्ये येते. वर्षामध्ये अशी ती पालखी ठराविक वेळेतच बाहेर काढली जाते, जेणेकरून त्या मंदिरामधून 5 वर्षातून 5 वेळा ही पालखी मंदिराच्या बाहेर काढली जाते आणि परत मंदिरामध्ये ठेवली. आता आपण जे समोर पाहताय ते होम वर्षातून दोनदा देवीच्या मंदिरासमोर होमाचा कार्यक्रम होतो आणि होमाचा कार्यक्रम होत असताना पूर्ण गावातले लोक श्रद्धेने तिथे नारळ आणि तूप त्या होमामध्ये अर्पण करतात. आणि ह्या होमाचं वैशिष्ट्य आहे का ह्या होमाच्या वेळेस पूर्ण गावातले लोक कुठेही असले तरी कुटुंबातले कुटुंब प्रमुख इथे येऊन या होमाला हजेरी लावतात. आता आपण देवीच्या पालखीची ही समोर चाललेली पालखी पाहतात. ही पालखी आता खंडोबाच्या मंदिरापासून गावाकडे आलेली आहे. गावाकडे येत असताना दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला सोनं म्हटलं जातं आणि हे सोनं सर्व लोक देवाच्या चरणी अर्पण करतात आणि सोन्याची एकमेकांमध्ये देवाणघेवाण करतात, एकमेकाला गळाभेट घेतली जाते आणि ज्येष्ठांचं दर्शन घेतलं जातं. यामुळे एकमेकांमध्ये असलेली कटुता कमी होऊन एकमेकांमधलं जवळीक साधली जाते आणि एक आनंदमय असा हा पालखी सोहळा होतो. आणि या पालखी सोहळ्यामध्ये सोनं एकमेकाला दिल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा वातावरण निर्माण होतं आणि लोक यामुळे एकमेकाशी जवळीक साधतात. आता आपण जे समोर पाहतात देवीची पालखी आता मारुती मंदिरासमोर आलेली आहे. मारुती मंदिरासमोर आल्याच्या नंतर इथं जुन्या पद्धतीचा देवदेवकाचा कार्यक्रम होतो आणि अशा ह्या आमच्या रांधे गावामध्ये निश्चितच तुमचा येण्याचा योग आला तर निश्चितच आमच्या देवीच्या दर्शनासाठी निश्चितच या आणि आल्यानंतर आपणा सर्वांचं निश्चितच स्वागत असेल. अशा ह्या आमच्या रांधे गावामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत असेल. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर शेअर आणि लाईक करायला निश्चितच विसरू नका. रांधूबाई चरणी जर तुमची श्रद्धा असेल तर कमेंट करायला विसरू नका. आई रांधूबाईचा उदय उदय.